कुंभारीला आलेलो आहोत. सोलापूरच्या पुढे एक कुंभारी, खूप छान असं मंदिर आहे इकडं.
वेळ लागते ना जरा.
नाही नाही, ते जागेवर आहे सगळं. फक्त महाग होते बघ ती हे कडवंच्या.
कडवंच्या बाई.
50ला पाव किलो.
पाऊस पडल्यामुळं हिरवं हिरवं छान दिसायला लागले.
कडवंच्या कुठे बी येते असं ह्याच्यात नुकाशा रिकाम्या जाग्यात
बघायचं आता ना.
बघ की हा असं.
आता उद्यापासून ठिकाणी बाहेर. काय नाही, सकाळी.
चार बाजूला काय
आलं बाबा medical, Ashwini medical college and hospital Kumbhari. Basketball ground आहे. हे मंदिर आहे मध्येच छान असं.
MD काय ना, रेट जास्त आहे, तिथं रेट कमी आहे.
इकडं हॉस्पिटल आहे,
कुठं खाली आहे का वर आहे का? पण ते नंबर कुठं असते ती?
वर असते. मस्त आणि सुस्त छान सुंदर.
एवढं बांधकाम केलं.
ॲम्ब्युलन्स किती आहेत बघ इथं. बांधकाम पलीकडे अजून चालू आहे बघ.
गाडी बिडी आधीच लावली आहे, मग बांधकाम चालू आहे.
खूप सुंदर असं मंदिर आहे.
चप्पल वाला बोलवले का?
गेणसिद्ध मंदिर म्हणून आहे कुंभारीचं गेणसिद्ध मंदिर. इथं हत्ती आहेत. जाऊ दे, खराब झाले असं पण. इंटेरियर काय जबरदस्त केलंय. पाय लागलेत पोळायला. इथं पण काहीतरी बांधकाम चालू आहे. इकडे हे नंदी बाबा, इकडे हे मंदिर आहे असं मोठं. बाबा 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 बाबा, हत्ती आणि इकडं आहेत नंदी बाबा.
इकडं हायवे आहे, सोलापूर हायवे. इकडून आपण आलेलो रस्ता. मम्मी यायला लागले हळू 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 हळू. इकडं हायवे, इकडं दोन मंदिर बांधलेत आणि हे मध्ये आणि हे नंदी बाबा बसले तिथं. इकडं भूताळ सिद्ध मंदिर म्हणून नाव आहे, भूताळ सिद्ध मंदिर. खूप सुंदर आहे. हत्ती तर इतके इकडून दाखवते मी. पूर्ण मंदिराच्या वरची बाजू आहे. ऊन लागायला लागले भरपूर. दोन हत्ती आणि इकडं आतमध्ये आपल्याला जायचंय. पाया पडते. हे खूप सुंदर असं इंटेरियर केलंय, कसलं भारी रेखीव असं काम केलंय. एका एका भिंतीवर नक्षी, तर नारळ बांधलेत. हे वरती बघू शकता सिलिंगला. ओ my कसलं भारी केलंय. हे बघू शकता किती सुंदर केलंय पिलर्सला, एकच नंबर. समोरून व्हिडिओमध्ये असं दिसते पण समोरून एक नंबर दिसतंय सगळं. काय केलंय की वरती हत्ती, हे कसलं मोठं मंदिर आहे, एकदम छान.
इकडं पण काहीतरी बांधकाम चालू आहे त्यांचं. आई शपथ, किती सुंदर केलंय रेखीव कला, एकदम भारी ज्यांनी केले त्यांनी. आपण काय, आपल्याला काय ड्रॉइंग बिंग येत नाही. झाडे डोंगर काढा, सूर्य काढा त्याच्यात एक. <laughs> पण हे लय भारी केले राव, जबरदस्त. आणि हे आहे देव, धबधबा केलाय छान लावला इथं. सरक जरा मम्मी मागं.
हे तिघांचे घे जवळून. एक पाऊल.
माशा झाल्या तर आता पावसाळ्यात होणारच. आणि ही गेन सिद्ध मंदिर देव. खूप सुंदर मंदिर आहे, नक्कीच दर्शनाला या एकदा इथं. गेणसिद्ध देवस्थान, कुंभारी, सोलापूर. सोलापूरपासून 7 किलोमीटर लांब, 7-8 किलोमीटर लांब आहे. ही चोपाळ आहे यांचं. चला आपण फिरूया मंदिराच्या साईडने. इकडं काहीतरी काम चालू आहे. अशा मूर्त्या आहेत छान छान कोरलेल्या. तात्पुरता पत्रा लावलाय. खूप सुंदर आहे मंदिर. इकडं लग्न वगैरे होते तो वाटतं. स्टेज लावलाय, तर स्टेज आहे इकडून असं दिसतंय. आणि मंदिराच्या बॅक साईडची बाजू, इथं पण देवीचं मंदिर आहे. या आहे मंदिराच्या बॅक साईडची बाजू. जय श्रीराम.
आणि हे काय आहे की त्या पुजारी काकांना विचारूया आपण. भोले बाबा. काय नाव लिहिलेलं आहे तिथं? फुलं वाहिलेले आहेत देवाला. हे बघा, हे असं दिसतंय. तर दिवा लावायला जागा केली इथं. हे लावूया आपण. जय भोले बाबा. इकडं ओपन. अरे बापरे, इकडं पण जागा आहे भरपूर. इकडं पण बांधकाम चालू आहे वाटतं काहीतरी. इकडून जाऊ स्वच्छ. इकडं सिमेंट सांडलंय पलीकडं. हे बघा, हे अशी नक्षी छान केलेली. हत्ती कलर एकदम भारी, समोरून इतकं सुंदर दिसतंय ना. हे आपले भोले बाबा. इकडून आपण आलेलो होतो. खूप सुंदर असं मंदिर आहे, एकदा नक्कीच या दर्शनाला. गेणसिद्ध मंदिर, गेनसिद्ध महाराज आहेत हे. नक्कीच या दर्शनाला.
किती छान आहे मंदिर. एकदा नक्की नक्की दर्शनाला या. सोलापूरपासून फक्त आणि फक्त 7 ते 8 किलोमीटर लांब आहे हे मंदिर. गाव कुंभारी म्हणून आहे. अश्विनी मेडिकल कॉलेजच्या जवळच आहे एकदम. नक्की या इथं दर्शनाला पण आणि बघण्यासारखं पण भरपूर आहे. चलो, बॅक टू होम, बाय.